नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे डी मराठी यूट्यूब चॅनलला. तर आज आपण सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंदिराबद्दल माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुरातत्व खात्याच्या मार्गदर्शनानुसार मंदिराला मूळ स्वरूप देण्याचे काम सुरू असताना श्री विठ्ठल मंदिरात हनुमान दरवाजाखाली तळघर सापडले आहे. या तळघरात मूर्तीसह गोष्टी असण्याची शक्यता आहे. परंपरागत पुजारी, वारकरी, पुरातत्व तज्ज्ञ यांच्यासमोर संध्याकाळी हे तळघर उघडण्यात येणार आहे. दरम्यान सुमारे सातशे वर्षांपूर्वी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांनी पाहिलेल्या पंढरपूरचे विठ्ठल मंदिर जसेच्या तसे आता अनुभवायला मिळणार आहे. विठ्ठल रुक्माई मंदिर हे खूप जुने ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि पुरातत्व महत्त्व असणारे मंदिर आहे. मात्र यामध्ये काळाच्या ओघात नैसर्गिक आणि मानवनिर्मित कारणामुळे अनेक बदल झाले आहेत. याच मंदिरात गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी राज्य सरकारने पुढाकार घेतला आहे आणि यासाठी त्रेसष्ट कोटी रुपयांचा विकास आराखडा आखण्यात आला आहे. या आराखड्यात विठ्ठल मंदिर आणि सभामंडप, रुक्मिणी मंडप, महालक्ष्मी मंडप, नामदेव पायरी, नगारखाना, पडसाळ, छोटी मंदिरे, विनायक मंदिर, व्यंकटेश मंदिर, टेक्साईल वर्क, आतील व बाहेरील दर्शनाबारी, स्ट्रक्चरल, अँटिक, वॉटर सप्लाय व drainage, electrical work, sound system, fire fighting system, Laxman Patil देवस्थान, अंबाबाई मंदिर, श्री रोकडोबा मंदिर, श्री सोमेश्वर मंदिर, श्री विठ्ठल मंदिर, सभामंडप, सागवानी काम, इतर परिवार देवता मंदिरे, कमान बांधकाम व इतर अनुषंगिक कामे प्रस्तावित आहेत. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचे जतन आणि संवर्धन व्हावे यासाठी त्रेसष्ट कोटी रुपयांचा विकास आराखडा काम सध्या सुरू आहे. या अंतर्गत मंदिराला पुरातन रूप देण्यात आले आहे. त्यामुळे नव्याने तयार झालेले मंदिर आता भाविकांना सातशे वर्षामागे घेऊन जाणार आहे. हे काम सुरू असतानाच मंदिरात एक तळघर दिसले. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात संवर्धनाच्या कामादरम्यान तळघर सापडले आहे. मंदिराच्या हनुमान दरवाजाखाली सापडलेल्या तळघरामध्ये काही मूर्ती तसंच जुनी नाणी सापडली आहेत. यातल्या काही मूर्ती या विठ्ठलांच्या असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुरातत्व खात्याकडून या मूर्तीबाबत आणखी शोध घेतला जात आहे. वंश परंपरागत पुजारी, वारकरी संप्रदाय, पुरातत्व तज्ज्ञ यांच्यासमोर संध्याकाळी तळघर उघडलं गेलं. त्यावेळी या यातल्या काही मूर्ती या विठ्ठल मंदिराची असण्याची वर्तवली जात आहे. पुरातत्व खात्याकडून या मूर्तीबाबत आणखी शोध घेतला जात आहे. वंश परंपरागत पुजारी वारकरी संप्रदाय पुरातत्व तज्ज्ञ यांच्यासमोर हे तळघर उघडलं गेलं. त्यावेळी हा खजाना सापडला आहे. मोगलांच्या आक्रमणापासून मूर्तींचे संरक्षण होण्यासाठी या मूर्ती तळघरात लपवून ठेवल्या होत्या का, असा प्रश्न संत अभ्यासकांकडून उपस्थित केला गेला आहे. याआधीही सध्या मंदिरात असलेली विठ्ठलाची मूर्ती मूळ नसून मूळ मूर्ती दुसरीकडे असल्याचा दावा काही तंत्रज्ञांकडून केला गेला आहे. संरक्षणासाठी हलवली होती मूर्ती. सध्या मंदिरात असलेली विठ्ठलाची मूर्ती ही सुमारे सव्वा तीनशे आक्रमणाच्या तडाख्यात सापडू नये म्हणून संत प्रल्हाद महाराज बडवे आणि देवागावचे पाटील सूर्याजीराव घाडगे यांनी प्रयत्न केले. मंदिराची मोडतोड करत असलेली अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी विठ्ठलाची मूर्ती वाचवण्यासाठी सोळाशे पासष्ट साली आणि दोन ऑक्टोबर सोळाशे पंच्याऐंशी ते तेरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान औरंगजेबाच्या स्वारीच्या वेळी विठ्ठल मूर्तीतून मूर्ती हलवण्यात आली होती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.